तुळशीचे पान एक त्रैलोक्य समान, उठोनिया प्रातःकाळी वंदी तुळशी माऊली. नाही आणिक साधन एक पूजन तुळशीचे, न लागे तीर्थांगणा जाणे नित्य पूजने तुळशीसी. योगायोग न लगे काही तुळशी वाचुनी देव नाही. नमस्कार, shri swami samarth. स्वागत आहे तुमचं माझे स्वामी या चॅनलवर. कशा आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि स्वामी सेवा करत राहा. आपल्या भारतीय समाजात तुळस या वनस्पतीला मानाचे स्थान आहे. समुद्रमंथनातून जेव्हा अमृत निघाले तेव्हा त्याचे थेंब जमिनीवर पडले, त्यापासून तुळस या वनस्पतीचा जन्म झाला. प्रत्येकाच्या दारी तुळशी वृंदावन असतेच. नित्यनियमाने तिची पूजा केली जाते. सायंकाळी तुळशीपुढे दिवा लावून प्रार्थना केली जाते. देवळात परमेश्वराला तुळशीपत्र वाहिले जाते. आजकाल जागेअभावी वृंदावन बांधणे शक्य नाही, म्हणून मातीच्या कुंडीत देखील तुळशीचे रोप लावले जातात. पण प्रत्येक घरात तुळशी ही लावली जाते. तुळशी ही कृष्णध्वज राजाची कन्येच्या अनुपम सौंदर्यामुळे तिला तुळशी हे नाव पडते. तुळशीचे महत्त्व आणि महात्म्य अनन्यसाधारण आहे. देवपूजा, श्राद्ध यासाठी तुळस अवश्य लागते. भगवान श्री विष्णूस तुळस अत्यंत प्रिय आहे, म्हणून तुळशीला हरिप्रिया सुद्धा म्हणतात. कार्तिक शुद्ध द्वादशीपासून ते कार्तिक पौर्णिमेपर्यंत तुळशी विवाह करण्याची परंपरा आहे. कार्तिक शुद्ध एकादशी म्हणजेच प्रबोधिनी एकादशी. अशी श्रद्धा आहे की या दिवशी श्री विष्णू झोपेतून जागे होतात आणि चातुर्मास संपतो. विष्णूच्या या जागृतीचा जो उत्सव करतात त्याला प्रबोध उत्सव असे म्हणतात. हा उत्सव आणि तुळशी विवाह हे दोन्ही उत्सव एक तंत्राने करण्याची परंपरा आहे. तुळशी विवाह पूजन कसा करायचा? घरातीलच कन्या मानून घरातील तुळशी वृंदावनाची वा तुळशीची रोपे असलेल्या कुंडीची गेरू व चुन्याने आधी रंगरंगोटी करतात, सजवितात. त्यावर बोर, चिंच, आवळा, कृष्णदेव सावळा असे लिहितात. बोर, चिंच, आवळा, सीताफळ, कांद्याची पात त्यात ठेवतात. घरातील जो कर्ता व्यक्ती आहे तो स्नान करून तुळशीची आणि कृष्णाची पूजा करतो. नंतर त्यांना हळद व तेल लावून मंगल स्नान घालतो. तुळशीला नवीन वस्त्र पांघरतात व त्यावर मांडव म्हणून उसाची व धांड्याची खोपटी ठेवतात. बाळकृष्ण व तुळस या दोघांमध्ये अंतरपाट धरून मंगलाष्टके म्हणून त्यांचा विवाह लावला जातो. यानंतर घरातील कर्त्याने तुळशीचे कन्यादान करावे व नंतर मंत्रपुष्प आणि आरती करावी. घरच्या कन्येस श्रीकृष्णासारखा आदर्श वर मिळावा असा त्यामागील हेतू असतो. या विधीच्या वेळी तुळशीभोवती दीप आराधना करण्याचीही पद्धत आहे. कार्तिक शुद्ध द्वादशीपासून पौर्णिमेपर्यंत कोणत्याही एका दिवशी तुळशी विवाह केला जातो. काही स्त्रिया आषाढी एकादशीला तुळशीचे रोप लावतात, नित्यनेमाने त्याला पाणी घालून वाढवतात व मग तिचा विवाह लावतात.
या विवाहात तुळस ही वधू, बाळकृष्ण वर आणि ऊस हा मामा असे आपण मानतो. त्यासाठी तुळशी वृंदावन रंगवून सुशोभित करतात. तुळशीभोवती रांगोळी काढतात. तुळशीच्या चारही बाजूने ऊस लावून ऊसाचा मंडप तयार करतात. वृंदावनात ऊस, झेंडूची फुले, चिंचा, आवळे ठेवतात. तुळशीच्या समोर पाटावर तांदळाचे स्वास्तिक काढून त्यावर बाळकृष्णाची मूर्ती ठेवली जाते. संध्याकाळी सूर्य मावळल्यावर कृष्णाबरोबर अंतरपाट, मंगलाष्टक, मणिमंगळसूत्र, ओटीचे सामान या साहित्यासमवेत सर्व विवाह विधीनुसार तुळशीचे लग्न लावले जाते. याबाबत पुराणात एक कथा सांगितली जाते. जालिंदर नावाचा एक अत्यंत पराक्रमी राक्षस असतो. आपल्या पराक्रमाच्या बळावर त्याने देवांना आणि साधू संतांना पार त्राही त्राही करून सोडलेले असते. त्याला कसे रोखायचे असा प्रश्न सर्व देवांना पडतो. मग देव विष्णूला शरण जाऊन जालिंदरापासून आपले रक्षण करण्याची विनंती करतात. विष्णूंनी जेव्हा जालिंदराबाबत माहिती काढली तेव्हा त्यांना असे कळले की त्याची पत्नी वृंदा ही सती पतिव्रता असते. तिच्या पतिव्रत्याच्या सामर्थ्याने जालिंदर विजयी होत असतो. त्याला पराजित करायचे असेल तर वृंदाच्या पतिव्रत्याचा भंग करणे हाच उपाय उरतो. ते करण्यास कुणीही धजावत नाही. अखेर ती जबाबदारी विष्णू स्वीकारतात. जालिंदराचे रूप धारण करून विष्णू वृंदेच्या महालात जातात. आपले पती आले आहेत असे समजून वृंदा त्यांना आलिंगन देते. तिच्या पतिव्रत्याचा भंग होताच जालिंदराचा मृत्यू होतो. देवांनी मारलेल्या बाणाने त्यांचे शिर तुटते आणि ते वृंदेच्या दारात पडते. नवऱ्याचे शिर पाहताच वृंदा चकित होते आणि विष्णूला विचारते, तू कोण आहेस? त्यावर विष्णू आपले खऱ्या रूपात प्रकटतात. संतप्त झालेली वृंदा विष्णूला तू दगड होऊन पडशील आणि मला माझ्या पतीचा विरह तुझ्यामुळे पडला तसाच तुलाही तुझ्या पत्नीचा विरह सहन करावा लागेल असा शाप देते. भगवंत तिची क्षमा मागतात. तेव्हा वृंदा म्हणते, तू मला आता भ्रष्ट केलेस, आता मला कोण स्वीकारील? तेव्हा भगवंत म्हणतात, मी तुझा स्वीकार करतो. इतकेच नव्हे तर जे तुझी पूजा करतील त्यांच्यावर माझी कृपा असेल. त्यानंतर वृंदा सती गेली. पुढे तिच्या शापामुळेच राम अवतारामध्ये भगवंताला सीतेचा विरह सहन करावा लागला. देव दगड होऊन पडले त्यालाच शालिग्राम म्हणतात. तर अशा प्रकारची ही कथा आहे. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये तुळशी मातेला एवढे महत्त्वाचे स्थान दिलेले आहे, कारण तुळशी औषधी वनस्पती आहे. ती आपल्या उच्छ्वासातून जास्त ऑक्सिजन उत्सर्जित करते, त्यामुळे हवा शुद्ध राहते. ती कफनाशक व पाचक आहे. सर्दी, पडसे, कफ, खोकला, दमा यावर तुळशीचा काढा अत्यंत गुणकारी आहे. तुळशीची पाने, आले व गूळ पाण्यात उकळवून हा काढा केला जातो. चहा, कॉफीऐवजी तो पिणे अधिक चांगले. तुळशीची पाने जेवल्यानंतर चावून खाल्ल्यास पचन चांगले होते.
तुळशीपत्र हे भगवान विष्णूंना जे काही आपण नैवेद्य ठेवतो त्या नैवेद्यावर तुळशीपत्र हे आवर्जून ठेवले जाते. त्याशिवाय भगवान विष्णूंना तो नैवेद्य मान्य होत नाही. तर श्री विष्णूंना अर्पण करण्यासाठी किंवा नैवेद्यावर ठेवण्यासाठी तुळशीपत्र तोडण्या अगोदर आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे. ओम सुभद्राय नमा, ओम सुभद्राय नमा, ओम नमो भगवते वासुदेवाय. हे भगवान विष्णूंना प्रिय माता तुळशी, मला भगवंताच्या पूजनासाठी आपले पत्र तोडण्याची परवानगी द्यावी. अशा प्रकारे बोलून मग ते तुळशीपत्र आपल्याला तोडायचे आहे व भगवान विष्णूंचे स्मरण करून हळुवारपणे पाने तोडायचे आहेत. तुळस कधीही रविवारी, एकादशी, द्वादशी, चंद्रग्रहण, सूर्यग्रहण, अमावस्या या तिथीला व कोणत्याही दिवशी सूर्यास्तानंतर तोडू नये. तर मी पण तुळशी विवाहाची तयारी करत आहे. तुळशी विवाह करण्या अगोदर सकाळी तुळशीला हळद वगैरे लावून तिची पूजा केली जाते, तर तीच पूजा मी पण करत आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला उद्या म्हणजे गुरुवारी येईल तुमच्यासमोर. तर तुम्हाला कशी वाटली माहिती नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांना shri swami samarth.